वाशिम-रिसोड रस्त्यावर वरुड तोफा गावातील रहिवाशांचा रास्ता रोको. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील वरुड तोफा हे गाव राजकीयदृष्ट्या दुर्लक्षित आहे. या गावाकडे राजकीय हेतूने कुणीही पाहत नाही. त्यामुळे या गावाला जाण्यासाठी जवळपास साडेतीन ते चार किलोमीटरचा रस्ता असून मराठवाडा विदर्भाच्या मध्यभागी असलेले वरुड तोफा हे गाव कमी लोकसंख्येचे असल्याने राजकीयदृष्ट्या दुर्लक्षितच आहे. या गावासाठी पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत संपूर्ण डांबरीकरण रस्ता व त्यासाठी मध्यंतरी आवश्यक असलेले पूल नवीन करण्यासाठी हा रस्ता मंजूर झाला. परंतु या रस्त्याचे काम घेण्यासाठी ठेकेदार मंडळी आतुरतेने वाट पुढे सरसावली, परंतु त्यांच्या हव्यासापोटी प्रकरण कोर्टात गेले व त्यानंतर काही वर्षानंतर निकाल लागल्यावर सुद्धा अद्यापर्यंत संबंधित ठेकेदाराने कोणतेही काम केले नाही. याबाबत गावकऱ्यांनी अनेक वेळा निवेदने केली व काम होण्यासाठी पाठपुरावा सुद्धा केला, परंतु संबंधित विभागाने व ठेकेदाराने गावकऱ्यांच्या हातावर तुरी देण्याचे काम केले. प्रत्येक वेळी दिलेल्या आश्वासनाला कंटाळून गावकऱ्यांनी आज दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस ला सकाळी दहा वाजता वाशिम ते रिसोड रस्त्यावर रस्ता रोको हे आंदोलन केले. हे आंदोलन करण्यासाठी गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी, वाशिम पोलीस अधीक्षक, वाशिम पंतप्रधान ग्राम सडक योजना अधिकारी, वाशिम मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, वाशिम ठाणेदार पोलीस स्टेशन रोड यांना निवेदने दिली. परंतु या आंदोलनाला आश्वासन देण्यासाठी मात्र संबंधित विभागाचे अधिकारी व ठेकेदार यांनी पाठ फिरवली व हे आंदोलन मोडीत पाडण्याचा प्रयत्न झाल्याने प्रथम प्रथमदर्शनी लक्षात येले येते. परंतु कुणीतरी कार्यकर्त्यांनी या विभागाचे आमदार अमित झनक यांच्या माध्यमातून पंचवीस जानेवारीपर्यंत हे काम सुरू करण्यात येईल असे आश्वासित केल्याची चर्चा मात्र संबंधित गावकऱ्यांमध्ये होती. परंतु येणारा काळच ठरवेल की ही कामे कधी होणार याबाबत नागरिकांमध्ये मात्र साशंकताच आहे. तर हे काम पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला सुरू झाले नाही तर राजकीय पुढाऱ्यासाठी गावबंदी करून व मतदानावर बहिष्कार टाकला जाईल अशी माहिती आंदोलनकर्ते प्रवीण वानखडे यांनी बोलताना दिली. यासाठी स्थानिक पोलीस स्टेशन मार्फत बंदोबस्त करण्यात आला होता. तेथे कोणाचेही अनुचित प्रकार घडला नाही. यासाठी आंदोलनकर्ते प्रवीण वानखडे, भागवत माळेकर, संतोष पाटील, विजय वानखडे, हनीफभाई, दिलदार बेग, रवी सरोदे, गजानन सरोदे, भास्कर अंबुरे, गोपाल अंबुरे, मोबिनभाई, संजय पाटील, रफिक भाई, मस्जिद भाई इत्यादी अनेक गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरुपाटील.
मी वरुड तोफा येथील अ, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण विश्वनाथराव वानखडे. हा विषय असा आहे की हा जा रस्ता रोको आंदोलन करण्याचं जे कारण आहे, तर हा रस्ता चार वर्षापासून मंजूर असून ठेकेदार काम करत नाही आणि त्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरायचं काम पडत आहे. तर अ, आज जे आहे तर हा जे आंदोलन मांग घेण्याचं जे कारण आहे, तर याच्यामध्ये अ, आमदार साहेबांचा जे प्रतिनिधी आहे यांनी येऊन इथं दोन शब्द सांगितलेला आहे की बा आम्ही येत्या पंचवीस तारखेपर्यंतच्या आत रस्ता तुमचा कंप्लीट करून देऊ किंवा काम चालू करू. तर माझं असं म्हणणं आहे की जर यांनी या पंचवीस तारखेच्या आत काम चालू नाही केलं तर आम्ही राष्ट्रीय म्हणजे जे काय आपले पक्ष असतील किंवा जे काय प्रतिनिधी असतील पक्षाचे, यांना आमच्या गावामध्ये आम्ही बंदी घालू आणि अ, विशेष म्हणजे इले म्हणजे आपल्या निवडणूक आयोगा याच्यावरच आम्ही अ, बहिष्कार करू, इलेक्शनवर आम्ही बहिष्कार करू.
येणाऱ्या इलेक्शन.